कधी विचार केला आहे की का तुम्ही नाईन टू फाईव्ह जॉबमध्ये अडकून राहिलेला आहे? का आपण एक नॉर्मल, साधारण, सरळ लाईफ जगत आलेलो आहे? कधी हा प्रश्न डोक्यात पडलेला आहे? नक्कीच पडला असेल, म्हणूनच तुम्ही या व्हिडिओवर क्लिक केलेला आहे. आज आपण एक गोष्ट जाणून घ्यायचा प्रयत्न करूया की का काही लोक छोट्या वयामध्ये जास्त काही अचीव्ह करून जातात आणि काही आयुष्य निघून जातं तरी काही करू शकत नाही. Success हा वेगळा पार्ट राहिला, बट प्रोफिशियन्सी, एखाद्या क्षेत्रामध्ये प्रोफिशियन्सी, तुम्ही खेळ खेळत आहात कोणता त्याच्यामध्ये प्रोफिशियन्सी, किंवा सिंगिंग करत आहात किंवा अभ्यासामध्ये कशामध्ये पण एक प्रोफिशियन्सी जी असते ती आपण का नाही मिळवू शकत आहे आजच्या काळामध्ये? एक काळ होता जेव्हा मराठी माणसाने आपल्या कॉन्फिडन्स ते पूर्ण मोठमोठ्या साम्राज्यांना धूळ चाखायला लावली होती, पूर्ण देशावरती कब्जा केलेला होता, ते जे विचार केला ते मिळवून दाखवत होते. तो काळ आणि आजचा काळ, आज आपण काय करत आहे, एक जॉब शोधत आहे, कुठून तरी इंटरव्ह्यू भेटेल, काहीतरी जॉब भेटेल. मेजरली आपला मराठी माणूस एका गव्हर्नमेंट जॉबच्या शोधात आहे. त्यांना आयुष्यामध्ये फक्त आणि फक्त एक गव्हर्नमेंट जॉब पाहिजे बस. ही मेंटॅलिटी, हे माइंडसेट काय बनलंय आपल्या लोकांचं? का ते याच्यातून बाहेर न यायचा प्रयत्न करत आहेत? का त्यांना वाटत आहे की हेच हेच जे आहे तेच फायनल आहे? जग खूप मोठं झालेलं आहे, इंटरनेटने जग अजून मोठं केलेलं आहे आणि आपण आहे तिथंच अडकून थांबलेलो आहे का? नमस्कार सगळ्यांना. याच मिडिओकर माइंडसेटबद्दल आज मी बोलणार आहे. मी काही असं खास चोखाडलेलं नाही आहे की का मी याच्याबद्दल बोलायला पाहिजे, पण काही जे पॉईंट आहेत जे मला वाटतात की हे खूप मॅटर करत आहेत आणि खास करून आपले मराठी पोरं ही गोष्ट स्किप करायला लागलेले आहेत. कोणी मिडिओकर आहे किंवा कोणी काहीतरी अचीव केलेलं आहे, कोणते एक क्षेत्र घ्या, काही काही लोक एखाद्या क्षेत्रामध्ये एकदम उच्च स्तरावरती जातात आणि काही त्याच पॉईंटला स्टक होऊन जातात. का का असं होत असेल? कधी विचार केलेला आहे तुम्ही असं का आहे? तर या सगळ्या गोष्टींचं एक कारण आहे, आपण सगळे मराठी मुलं त्या गोष्टीला इग्नोर करत होतो, ते आहे ten thousand hours rule. Ten thousand hours rule हा माल्कम Gladwellच्या आउटलायर्स पुस्तकातून आलेला आहे. या पुस्तकामध्ये त्यांनी अत्यंत व्यवस्थितरित्या एक्सप्लेन केलेलं आहे की जर तुम्हाला एखाद्या क्षेत्रामध्ये सक्सेसफुल व्हायचं असेल तर तुम्हाला त्या क्षेत्रामध्ये त्या पर्टिक्युलर कामाची प्रॅक्टिस करत करत तुम्हाला दहा हजार तास स्पेंड करावे लागतात. त्याच दुसऱ्या बाजूला जर तुम्हाला कोणती नवीन गोष्ट क्विकली शिकायची आहे आणि स्टार्ट करायचं आहे त्या गोष्टीवरती, तर तुम्हाला फक्त वीस तास लागतात. वीस तास आणि दहा हजार तास. वीस तास म्हणजे तुम्हाला गिटार शिकायचं आहे तर तुम्हाला गिटार तुम्हाला काहीच माहिती नाही गिटारमधलं काय असते काय नाही, पण तुम्ही त्याच्यावरती कॉन्स्टंट वीस तास स्पेंड करताल, फोकस्ड वीस तास स्पेंड करतात, तर तुम्ही ॲटलिस्ट समजू शकताल की कॉर्ड्स काय आहेत त्याची, एखादी ट्यून छोटीशी कशी हे करू शकता आणि एखाद्याला इम्प्रेस करायचं असेल तर तितक्यात तुम्ही कसं त्याचा उपयोग करू शकता. बट तुम्हाला त्या फील्डमध्ये फॉर एक्झाम्पल सचिन तेंडुलकर बनायचं त्या फील्डचं, तर तुम्हाला त्यामध्ये दिवस रात्र मेहनत करावं लागेल, तुम्हाला नऊ दहा वर्ष आयुष्याचे स्पेंड करावे लागतील. असं समजत नसेल तर तुम्ही रिव्हर्स सायकोलॉजीने समजू याला आपण. असा विचार करा, आपल्या आजूबाजूला अशी जी लोकं आहेत जे नॉर्मल सामान्य आयुष्य जगत आहेत त्यांच्याकडे बघा. मी माझ्या स्वतःकडे बघेल. आपण आपल्या आयुष्यामध्ये बघा की कोणती अशी एखादी गोष्ट आहे ज्यावर आपण दहा हजार तास स्पेंड केलेले आहेत का? ऑफकोर्स नाईन्टी नाईन पर्सेंट केसेसमध्ये नसणारच आहे, ठीक आहे. बट हे बघा की कोणती गोष्ट आपण कशावर एक हजार तास स्पेंड केलेले, कशा दोन हजार, म्हणजे एखादी गोष्ट आपण करायला घेतली, रिझल्ट नाही भेटला म्हणून सोडून दिली. एखादी दुसरी गोष्ट घेतली, करायला घेतली, रिझल्ट नाही भेटला, सोडून दिली. असं आपण कितीतरी गोष्टी केलेल्या आहेत. आणि हा जो स्वभाव आहे हा स्वभाव आहे एका मिडिओकर माइंडसेट माणसाचा. मिडिओकर माइंडसेटवाला बघतो की मी थोडंसं ट्राय करून बघतो, रिझल्ट नाही भेटला तर सोडून देतो. दुसरं काहीतरी ट्राय करून बघतो, रिझल्ट नाही भेटला तर सोडून देतो. पण हा नाही विचार करणार की ते रिझल्ट भेटायला मला त्याच्यात डीप जावं लागेल, त्याचा अजून अभ्यास चांगला करावा लागेल, अजून जास्त प्रॅक्टिस करावी लागेल त्याची, आणि एक टाइम स्पेंड करावा लागेल, त्याच्यानंतर थोडेफार रिझल्ट दिसायला सुरुवात होतील. हा सगळा माइंडसेट, हा सगळा जो कन्सेप्ट आहे आपण मिस करत आहोत आणि याच्यावरती मला फोकस द्यायचा आहे. या आउटलायर्स पुस्तकामध्ये एकदम व्यवस्थितरित्या त्यांनी एक एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो याच्यातलं. एक बीटल बँड तुम्ही ऐकलेला असेल, अमेरिकेचा एक मोठा सिंगिंग बँड होता. ते चार पाच जणांचा काहीतरी ग्रुप होता. त्या लोकांना गाण्याची मोठी अपॉर्च्युनिटी भेटत नव्हती, त्यामुळं ते आपलं ओरिजिनल जे गाणं आहे ते क्लबमध्ये, रेस्टॉरंट, बार अशा दररोज रात्री जाऊन कुठेतरी परफॉर्म करायचं, कुठून पैसे भेटतील कुठून नाही भेटणार, असं करत करत त्यांनी पाच सात वर्षे हे सलग ही गोष्ट केली. आणि एक दिवस आला, त्या दिवशी त्यांचा तो गाणं, तो तो जो अल्बम होता तो पूर्ण देशामध्ये ते फेमस झाले आणि रातोरात लोक त्यांना ओळखायला लागले. सगळ्यांना बाहेरून बघितल्यानंतर वाटायला लागते की बाबा हे तर वन वन डे शो आहे किंवा एका दिवसात किंवा दोन दिवसामध्ये कोणीतरी अचीव केलेलं, पण असं नसतं. याच याच सिनारिओला लेखकांनी रिव्हर्स इंजिनियर केलं आणि बघितलं की तो जो पॉईंट आला ज्या दिवशी ते फेमस व्हायला लागले, ज्या दिवशी ब्रेक थ्रू म्हणतात इंग्लिशमध्ये त्याला, की ब्रेक थ्रू त्यांना ज्या दिवशी भेटला आयुष्यामध्ये तो दिवस आणि जेव्हापासून त्यांनी स्टार्ट केले त्याच्यामध्ये almost around ten thousand hours त्यांनी स्पेंड केलेले होते त्या पर्टिक्युलर गोष्टीमध्ये, म्हणून त्यांना ते Success अचीव झालं. आता व्हिडिओ बघत असणारे बरेच लोक असे असणार आहेत, त्यांनी काहीतरी आयुष्यामध्ये काहीतरी सिग्निफिकंट केलं असेल, थोडंफार काहीतरी अचीव Success केला असेल, थोडंफार प्रोफिशियन्सी त्याच्यामध्ये अचीव केली असेल, बट त्यानंतर त्यांनी ती आयडिया ड्रॉप केली असेल. असे खूप सारे लोक असतील. That means की तुम्ही हजार, दोन हजार, तीन हजार किती पण तास त्याच्यात स्पेंड केलात, पण त्याच्यानंतर ते सोडून दिलं आणि तुम्ही मग जगाला सांगायला लागला की नाही आता हे करण्यात ना अर्थ नाही आहे, ते ना ते ते सरकार पडणारच होतं, ते तू करशील काय मी करशील काय, ते सरकार पडणारच आहे. असं नसतं. एक ग्राफ मी दाखवतो स्क्रीनवरती, एक ग्राफ असतो, त्याला म्हणतात व्हॅली ऑफ डिसअपॉइंटमेंट्स. म्हणजे तुम्ही ते टास्क करायला चालू केलं आणि जोपर्यंत तुम्हाला त्याच्यात काहीतरी Success भेटत नाही पर्यंत तुम्हाला वेगवेगळे त्याच्यामध्ये डिसअपॉइंटमेंट्स भेटत राहतात आणि तुमचं काम एवढंच असतं की या डिसअपॉइंटमेंट्स थ्रू तुम्हाला टिकून राहायचंय, सोडायचं नाही मध्ये त्याला. ते डिसअपॉइंटमेंट्स थ्रू तुम्ही टिकून राहिलात आणि एकदम शेवटपर्यंत पोहोचलात तर तुम्हाला कोणीच नाही अडू शकत त्या पॉईंट नंतर. तर आपल्या सगळ्यांचं गोल हेच आहे की आपल्याला त्या पॉईंटपर्यंत पोहोचायचंय. काही जण बघणारे ब-, बघत असतील ते असतील की गव्हर्नमेंट एक्झाम आले, पर्टिक्युलर एक्झामची तयारी करणारे M P S C, U P S C काही पण, तर बाई लोक तुमच्यासाठी नाही आहे. सरकारी परीक्षावाले लाईनीने एका बाजूला व्हा. हे नियम सरकारी परीक्षांवर तुम्ही बिलकुल विचार पण नका करू अप्लाय करायचं, ते एक वेगळा जमेला, तुमच्यासोबत एक वेगळं डिस्कशन करू आपण. तर बाकीचे लोक ऐकत आहेत लक्षात ठेवा, त्याच्यामध्ये यांनी खूप चांगली लाईन लिहिलेली आहे, मी ती वाचून दाखवतो तुम्हाला. हा लेखक म्हणतो की ten thousand hours is the magic number of greatness. Ten thousand hours is a magic number of greatness. आता मी व्हिडिओ कन्क्लूड करत आहे. आपल्याला समजलेलं आहे की आपण मिडिओकर का राहिलेलो आहे, मिडिओकर माइंडसेटमध्ये का आहेत आणि टुवर्ड्स the greatness आपल्याला मूव्ह करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला दहा हजार तास एक गोष्ट पकडायची, ध्येय आयुष्याचं ज्याला म्हणतो आपण, त्या गोष्टीवरती जीव लावून मेहनत करायची. भलेही त्यात Success भेटू न भेटू त्याचा विचार नाही करायचा, बट आपल्याला त्या गोष्टीमध्ये day by day, day by day, day by day excellence वाढवत जायचं आहे आपलं. त्याच्यात त्यांनी एक एक्झाम्पल दिलेले, to become a chess grandmaster also seems to take about ten years. Only the legendary only the legendary Bobby Fischer got to that elite level in less than that amount of time. It took him nine years. म्हणजे लेखक म्हणत आहे की चेसचा ग्रँड मास्टर बनायला, जसं आपलं विश्वनाथन आनंद आहे, ऑन अन ॲव्हरेज सगळ्यांना ऑलमोस्ट दहा वर्ष लागलेले आहेत. फक्त एकच बॉबी फिशर होता जो एक्स्ट्रीमली टॅलेंटेड होता, त्याला दहा वर्ष नाही लागले, एक वर्ष कमी लागलं म्हणजे नऊ वर्ष लागले. तुम्ही आहेत का एक्स्ट्रीमली टॅलेंटेड? एक्स्ट्रीमली टॅलेंटेड असाल तर एक वर्ष मायनस करा, नसताल तर कामाला लागा.
Yo, yo, microphone check, make it a microphone check. Give it a microphone, I make the make it a microphone dead. Don't step to me, newbie, I could truly be.